आपलं कर्जत न्यूज, बेधडक, निर्भीड आणि परखड.
Gundge prabhag दहामधील निवडणुकीच्या कव्हरेजमध्ये आज आपण पाहणार आहोत महायुतीच्या उमेदवारांचा दमदार संपर्क अभियान. प्रभागात प्रचाराचे तापमान वाढू लागले असून मतदारांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद उमटताना दिसून येत आहे. Gundge prabhag दहामधील महायुतीचे तिन्ही उमेदवार वैशाली मोरे, कोमल मामुणकर, रॉली पाल या तिन्ही उमेदवारांनी आणि त्यांच्या महिला कार्यकर्त्यांनी उद्यमनगर परिसरात घरापर्यंत संपर्क करत मतदारांशी थेट संवाद साधला. दरवाजावर जाऊन भेटणं, मतदारांच्या समस्या जाणून घेणं आणि आगामी निवडणुकीबाबत महायुतीची भूमिका स्पष्ट करणं अशा पद्धतीचा हा प्रचार मतदारांपर्यंत चांगलाच पोहोचताना दिसून येत आहे. महायुतीच्या प्रचाराचा नारळ फुटल्यापासून घराघरात जाऊन संवाद साधण्याचा महत्त्वाचा टप्पा सुरू झाला आहे. उमेदवार आणि कार्यकर्त्यांच्या या मोहिमेला मतदारांचा उत्तम प्रतिसाद मिळतोय. अनेक महिला मतदार, वरिष्ठ नागरिक आणि युवक वर्ग यांच्यासोबत उमेदवारांनी थेट चर्चा करून त्यांच्या अपेक्षा जाणून घेतल्या. दिवस रात्र न थकता उमेदवार आपल्या प्रभागातील प्रत्येक कोपऱ्यात पोहोचण्याचा प्रामाणिक प्रयत्न करीत आहेत. रात्री उशिरापर्यंत सुरू असलेल्या प्रचार मोहिमेत कार्यकर्त्यांचा उत्साह पाहण्यासारखा आहे. महिला कार्यकर्त्यांचा विशेष सहभाग या प्रचारात दिसून येत आहे. महिला मतदारपर्यंत थेट पोहोचणे हे मोहिमेचे उद्दिष्ट असल्याचे महायुतीच्या उमेदवारांनी यावेळी सांगितले. मतदार देखील या मोहिमेला सकारात्मक प्रतिसाद देताना दिसत आहेत. उमेदवार थेट घरी भेट देतात, आमच्या समस्या ऐकतात अशा प्रत्येक प्रतिसाद अनेक मतदारांकडून मिळत आहे. Gundge prabhag दहामध्ये निवडणूक जवळ येत असतानाच महायुतीचा जनसंपर्क वाढताना दिसून येत आहे. उमेदवारांचा उत्साह, कार्यकर्त्यांचा पाठिंबा आणि मतदारांना मिळणारा प्रतिसाद या तिन्ही गोष्टीमुळे प्रभागातील निवडणूक आणखीनच रोचक होणार.
नमस्कार, मी दीपक मोरे, माजी नगरसेवक. आत्ताच्या कर्जत नगर परिषदेच्या दोन हजार पंचवीसच्या होऊ घातलेल्या सारच्या माध्यमातून या Gundge prabhag दहा मधून आपल्या तीन उमेदवार म्हणजेच रॉली विजयपाल, वैशाली दीपक मोरे आणि कोमल मिथिलेश मामुणकर अशा या तीन इथूनचे स्थानिक प्रतिनिधी म्हणून उभे राहिलेले आहेत आणि थेट अध्यक्षपदासाठी आहेत त्या डॉक्टर स्वाती अक्षय लाड आहेत. या उद्यमनगर या ठिकाणी मागील पाच वर्षामध्ये जी जनतेने आम्हाला सेवा करण्याची संधी दिली. त्या माध्यमातून आम्ही जनसेवेची कामं करत असताना, विकास कामे करत असताना या उद्यमनगर या ठिकाणी जो पाण्याची फार मोठी समस्या आहे, त्या पाण्याची मोठ्या मोठी समस्या दूर करण्यासाठी या ठिकाणी माजी पाणी पुरवठा सभापती वैशाली दीपक मोरे यांच्या माध्यमातून चार इंचाची पाईपलाईन टाकलेली आहे. म्हणजे उद्यमनगर, धरती ग्रुप, जुने एस टी स्टँड, मंगलमूर्ती या ठिकाणी ही पाईपलाईन टाकलेली आहे. आणि या या उद्यमनगरवासियांना मी आणखी एक मोठा दिलासा देण्यासारखी गोष्ट सांगेल की जो पाण्याची जी समस्या आहे, अगदी कमी दाबाने जे पाणी येतं, ती समस्या आता कायमची सुटणार आहे. आपल्या कर्जत मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून अठ्ठावन्न कोटीची सुधारित पाणी पुरवठा योजना ही कर्जत नगर परिषदेसाठी लागू झालेली आहे. आणि या ठिकाणी मला सांगायला आनंद वाटेल, एक स्थानिक नगरसेविका आणि पाणी पुरवठा सभापती असल्यामुळे या भागामध्ये लोकांना पाण्याची समस्या भविष्यात राहणार नाही, यासाठी आपण तीन टाक्या या ठिकाणी नव्याने मंजूर केलेल्या आहेत. आणि या तीन टाक्यांपैकी एक छोटी टाकी असणार आहे, ती फक्त या उद्यमनगर आणि हा जुना एस टी स्टँड परिसर यासाठी असणार आहे. त्यातून भविष्यातील पुढील तीस वर्ष पुरेल इतकी पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि मी खरोखर या म्हणजे संधीचं संधी मिळाली आणि त्यातून आपण काही करू शकलो याचा आम्हाला खूप आनंद वाटत आहे. आता राहिलेलं आहे ते रस्त्याचं काम, ते मार्गी लागलेलं आहे, ते सुद्धा पूर्ण होईल याची खात्री देतो. धन्यवाद.
आपलं कर्जत न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी बेल आयकन नक्की प्रेस करा.